माननीय श्री युगेंद्रदादा पवार यांच्या संयुक्त विद्यमानातून आयोजित करण्यात आलेला भावी आमदार केसरी पारवडीकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. मैदानाचा निकाल जाहीर करण्यापूर्वी तत्पूर्वी मैदान कसं घेतलं जावं, मैदानामध्ये पारदर्शकपणा कसा पाहिजे हे समस्त पारवडीकरांनी आणि त्याचबरोबर त्यांना साथ लाभली अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका, त्यांचं प्रथमतः अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि त्याचबरोबर समस्त ग्रामस्थ पारवडी यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये गटाचे एक्केचाळीस फेरे झाले, सेमीचे सात फेरे झाले आणि फायनलचा एक फेरा आता पळून आला, त्याचा निकाल या ठिकाणी जाहीर केला जातोय. भव्य आणि दिव्य असा भावी आमदार केसरी पारवडीकरांचा नामवंत मैदान. आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकावलेली गाडी, तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न सरपंच ग्रुप आसनगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली सरपंच ग्रुप आसनगाव, आसनगावकरांची नवीन खरेदी आदत किंग चेंडू पाल आणि जेसोडीला सचिन पाटील चाळीसगाव, चाळीसगाव एक्सप्रेस पोपटराव पाला. चेंडू आणि पोपटराव आजच्या भव्य आणि दिव्य अशा युगेंद्रदादा केसरी मैदानातील सात नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य असा भावी आमदार केसरी पारवडीकरांचं पारदर्शक नामवंत मैदान, पहिल्या पर्वातील पहिलं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान पटकावलेली गाडी, तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी शिवनलाल प्रसन्न मनोहर सेठ भेटे हिंद केसरी मल्हार फॅन्स क्लब सासवड महाराष्ट्र राज्य या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, डावीला पाला तन्मय मनोहर भोईटे सासवड, मल्हार फॅन्स क्लब सासवड, सासवडकरांचा मल्हार आणि त्यातुडीला बापूशेठ भाडळे, उमेश शेठ हरपळे, फुरसुंगी वाघोली, अमित शेठ भाडळे, सुमित शेठ भाडळे आणि अधिक पैलवान कळंबी यांचा वन बी एच के फ्लॅटचा मानकरी शंभू पाला. शंभू आणि मल्हार आजच्या भव्य दिव्य अशा युगेंद्रदादा केसरी आणि भावी आमदार केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर आणि भव्य आणि दिव्य असं नामवंत पारवडीकरांचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान पटकावलेली गाडी, तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी जवळेश्वर प्रसन्न अनुश्री हनुमंत जवळा जामखेड या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली अनुश्री हनुमंत डॉक्टर जवळा जामखेड यांचा आदत किंग भारत पाहिला आणि त्याच्या जोडीला प्रमोद शेठ आठवले खांडस बारामती यांचा बाळ्या पाहिला. भारत आणि बाळ्या आजच्या भव्य दिव्य अशा भावी आमदार केसरी युगेंद्रदा पवार केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
सुंदर आणि भव्य आणि दिव्य असं पारवडीकरांचं नामवंत मैदान. आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी आई काळूबाई प्रसन्न मोरदरी घनश्याम दादा जगदाळे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सरपंच रोहिदास बापू चोरगे, सोपानभाऊ चोरगे, घनश्यामदादा जगदाळे यांचा हरण्या तीनशे आणि त्या जोडीला जगदीश बापू शिंदे, देवाची उरुळी, बापूशेठ आंबेकर वडकी पुणे यांची नवीन खरेदी सोन्या. सोन्या आणि हरण्या आजच्या भव्य दिव्य अशा भावी आमदार केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
सुंदर आणि भव्य आणि दिव्य असं मैदान, भावी आमदार केसरी पारवडीकरांचं नामवंत मैदान. आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी शंभूबाजी ग्रुप खडकवासला पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली आणि संत तुकाराम महाराजांचा पालखीचा रथाचा मान आणि श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती पुणे रथाचा मान आणि त्याचाच हा प्रसाद आज मिळाला. पैलवान निखिल शेठ कोरडे, प्रवीण शेठ दसवडकर यांची नवीन खरेदी जीवा आणि त्या जोडीला मोनी शेठ मात्रे चिंचपाडा, प्रशांत भैया रेटे कंजेपूल, कार्तिक राजे फळके चिलेवाडी यांचा हिंद केसरी बाजी. निखिल शेठ कोरडे आणि प्रवीण शेठ दसवडकर यांचा जीवा आणि हिंद केसरी बाजी आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
सुंदर आणि भव्य आणि दिव्य असं पारवडीकरांचं नामवंत मैदान. आजच्या मैदानामध्ये खरोखर दोन गाड्यामध्ये अट्टी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडकी, लक्ष्मण शेठ पाटील बोरगाव, बापू शेठ आंबेकर वडकी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सेमी फायनल पाच मध्ये सामना निकाल झाला. त्या सामना निकालामध्ये दोन्ही बैलगाडी मालकांनी संगनमत केलं आणि फायनल साठी गाडी पाहिली. सरपंच किरवा शेठ मोडा, संदीप पिंटू शेठ मोडा, लक्ष्मण पाटील बोरगाव यांचा हिंद केसरी कॉकटेल रूपा सुंदर आणि त्या जोडीला बापूशेठ आंबेकर, गोकुळ शेठ मोडा आणि कुमार अवतार पवार यांचा शिष्ट कॉकटेल आणि शिष्ट आजच्या भव्य आणि दिव्य अशा भावी आमदार केसरी युगेंद्रदा केसरी मैदानातील दोन नंबरची मानकरी ठरले.
आदरणीय श्री युगेंद्र दादा पवार भावी आमदार केसरी भव्य आणि दिव्य असं मैदान, पारवडीकरांचं पारदर्शक मैदान आणि आजच्या मैदानामध्ये रोख रक्कम एक लाख एक हजार एक रुपयाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी आयुष्यमान माळी, संदीपबाई माळी भोपा आणि तेजस मारुती खोमणे कोराळे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. मोठ्या रणानंतर जागा चालवणार असा आयुष अमर माळी, संदीपबाई माळी भोपा, तेजस मारुती मामा खोमणे कोराळे यांचा छोटा राणा आणि त्या जोडीला पाला दत्तू शेठ पाटील झरे, झरेकरांची आन बान शान पाखऱ्या. सुंदर अशी गाडी पाहिली छोटा राणी पाखऱ्या आणि आजच्या भव्य दिव्य असा भावी आमदार केसरी युगेंद्र केसरी मैदानातील एक नंबरची मानकरी ठरली आणि सुंदर गाडी आणली सलगर किंग प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी.
त्याचबरोबर सर्व उपस्थित बैलगाडी मालकांचं, विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं पुन्हा एकदा समस्त पारवडी ग्रामस्थ आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. चला.